आंतरराष्ट्रीय जलतरण स्पर्धेत Mayank हलदर याला दोन सुवर्णपदके. चेन्नई येथे संपन्न झालेल्या आंतरराष्ट्रीय एशिया पॅसिफिक डाऊन सिंड्रोम फेडरेशनतर्फे आयोजित केलेल्या जलतरण स्पर्धेसाठी भारतासह इतर दहा देशातील जलतरणपटूंनी भाग घेतला होता. यामध्ये बेळगावच्या Mayank हलदर याने भारताचे प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व केले. त्याने पन्नास मीटर फ्रीस्टाईल व पंचवीस मीटर बॅकस्ट्रोक या दोन्हीमध्ये सुवर्णपदक मिळवून त्याने बेळगावचे नाव संपूर्ण देशात तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकविले आहे. आज रविवारी या स्पर्धा संपून रेल्वेने बेळगावला आगमन होताच रेल्वे स्थानक येथे त्याच्या नातेवाईकांनी फुलांच्या पाकळ्या त्याच्यावर उधळून त्याचे स्वागत केले. तसेच आबा स्पोर्ट्स क्लब व हिंदी स्पोर्ट्स क्लब क्रीडा भारती बेळगाव यांच्यातर्फे त्याला त्याचा बेळगाव रेल्वे स्टेशनवर आगमन होताच त्याला शाल, पुष्पगुच्छ देऊन त्याला पेढे भरवून त्याचा सन्मान करण्यात आला. यावेळी मयांकचे आई वडील तसेच आबा स्पोर्ट्स क्लबचे जलतरण प्रशिक्षक विश्वास पवार, विश्वास वेसने, शुभांगी मंगळूरकर, ज्योती पवार, सुधीर धामणकर, मोहन पतार, सूर्यकांत हिंडलगेकर, पद्मप्रसाद हुली, गणेश तटेकर, हर्षाली पाटील, अनंत पाटील व इतर मान्यवर क्रीडाप्रेमी उपस्थित होते.
चेन्नई येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय एशियन पॅरा ऑलिम्पिक जलतरण स्पर्धेत आपल्या बेळगावच्या तसेच आबा व हिंद स्पोर्ट्स क्लबच्या जलतरणपटू तसेच अंकुर शाळेचा विद्यार्थी आणि क्रीडा भारती याचा विद्यार्थी कुमार Mayank हलदर याने भारताचे नेतृत्व करून या देशामध्ये आंतरराष्ट्रीय जलतरण स्पर्धेमध्ये दोन सुवर्णपदकं पटकावली. त्यामध्ये पन्नास मीटर फ्रीस्टाईल व पंचवीस मीटर बॅकस्ट्रोक त्याचा सहभाग आहे आणि त्याच्या या उत्तुंग यशाबद्दल आम्ही बेळगावकर त्याचं उत्स्फूर्तपणे इथं अभिनंदन आणि स्वागत करतो. आज नुकतंच त्याचं साडेनऊला बेळगावच्या रेल्वे स्टेशनवरती आगमन झालेलं आहे आणि या आगमनानिमित्ताने त्याने केलेल्या कामगिरीनिमित्त त्याचं आणि त्यांच्या पालकांचं, त्याच्या सर्व जलतरण प्रशिक्षकांचं आणि नातेवाईक पाहुणे मंडळी असतील किंवा स्पोर्ट्स प्रेमी ज्यांनी ज्यांनी त्यांना प्रोत्साहन दिलंय त्या सर्वांचं मी इथं आमच्या आबा स्पोर्ट्स क्लब, अ, हिंद स्पोर्ट्स क्लब तसेच क्रीडा भारतीतर्फे त्याचं अभिनंदन करतो.
गोल गोल नंबर मी जिंकलो. मी झालो पुढचा मी साबण करतो बांधण पुढचा जलाचे पाण्याला आणि समोसा, पावभाजी
दहा दहा दहा.
डाळ देते, सर देते, समीकरण मॅम, स्वराज मॅम देते. Thank you.
तिसरा
त्याच्यामध्ये किती कोणते मीटर मिळालं आणि किती मीटर?
किती मीटर?
तीन.
तीन.
किती मीटर मध्ये घेतलं?
किती मीटर्स?
दोन.
नाही, किती मीटर पोलास?
दोन गोल.
दोन गोल्ड.